अगोदर ज्या समस्या यायच्या त्यावर डॉक्टरवर किती खर्च व्हायचा हो दवाखान्यासाठी?
त्याचं काय माप नाही.
मापच.
म्हणजे आला म्हणजे नाही झालं, कमी आलं, या डॉक्टर या, मग ते काय येतात इंजेक्शन करून जातात.
हा हा
इतक्या वेळ मी व्हिजिट पण बोलवलं, तुम्हाला पटणार नाही. व्हिजिट फक्त हात लावतात, आपला फायदा बघतात आणि जातात.
एका विजिटचे पाचशे रुपये. एका
होय.
होय, आणि ते व्हिजिट वाले पण येतात, हात
विजिटचे पाचशे रुपये.
हं.
लावत नाही, ताप आलाय का काय आलाय नाही, फक्त मारायचं इंजेक्शन, चल जायचं.
हा जायचं म्हणजे जरा काय झालं हे बघायचं नाही.
नाही नाही
आता हे ज्यावेळेला मिल्क चार्जर चालू केलं तेव्हापासून त्या समस्या काय आल्या का?
नाही, काही नाही,
नाही नाही, ताप वगैरे काही नाही, काही नाही.
काय सुद्धा नाही.
काही नाही,
डॉक्टर किती झाले परत हो?
काय फक्त भरवायला येतं डॉक्टर,
काही नाही. डॉक्टर येत नाही, भरवाय
फक्त भरवायला.
भरवायला येतं.
भरवायला
अगोदर तूप आपल्या घरात कधी तयार होत होतं का?
नाही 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 नाही,
कधीच नाही. विकतचं घेऊन तरी.
नाही.
विकतच नाही, मग घेतच नव्हतो, कारण तुपात पण कसं डालडा हे करतात तीन, त्यात जास्त नाहीच नाही, म्हणून आम्ही घरातच सगळं आता चालू केलं.
हा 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 बर, म्हणजे एकंदरीत बघायला तर दुग्ध व्यवसाय हा फायद्याचा त- ठरू
फायद्याचा
आहे फायद्यात.
शकतोय. बर, दुग्ध व्यवसायाबरोबर तुम्ही शेतीसाठी पण आपले SCT वैदिकची उत्पादन वापरली.
होय.
हो.